अरे भाई, आज डायरेक्ट एका खपून टाकू, डायरेक्ट खेळू.
हा, खपूनच टाकू आज.
पैसे टेन्शन घेऊ नका, भले शेट भिकारी झाला तरी चालेल, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे.
केला जात. केला तर आज आज केला तर.
पैसा इथं राज आहे. हा?
दादा, त्या साक्षीचा काय आला?
अरे ते साक्षी छपरी साली माझ्याबरोबर लपडा होता, माझ्याबरोबर लपडा होता, ती दुसऱ्या बरोबर पडून पळून गेली. काय बोलायचं? माझ्या डोक्याला डायरेक्ट शेणी येऊन देऊ नका.
नाही दादा, नाही.
तिथं आता पाया पडायला जाऊ, तिथं इज्जत माझी घालू नका तुम्ही, तुम्हाला आधी सांगतो.
नाही नाही नाही.
अरे पोरा आले आरतीला, चला इकडं.
काय रस्ते आहेत रे तुमचं? हा? बंगाल आरती झालीच नाही म्हणजे पोरा आले, पोरा आले होते का आरती करते का? ए, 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 ए. वाडा बावळट माणसा, काय केलंस तू?
काय ते पोरांनी वाट लावली, पूर्ण दूर करून ठेवलाय.
त्या काळ्यानी जाम हरामी आहे, त्याने जाम धूर करून गेला.
वाटच लावली अख्ख्या. कुठून आलेली काय माहिती.
किती धूर केलाय.
अरे पोरं आले आरतीला.
कोण आहे रे तो? दुर्गी रे, त्याचा मुस्काट फोडतो. पहिली तुम्हाला समोर या. देवा देव देवांची अशी याना कधी करा, या चुकीच आहे.
हात घेतो.
चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो तसं. काय गरज आहे? हा, काय गरज आहे मुलाची? कानाला पाडला पाडला.
आरती झाली पोरांना, नाचून घ्या.
ए पोरांनो, तुम्ही पण या नाचायला.
अरे बाई नको, अरे बाई नको, हे नको, हे नको, हे नको, हे.
आया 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 आया.
ए भाया, कल्टी मारायला लागला, कल्टी मारा, मारा कल्टी. ती समोरची पोरी पाय देते निशी पाय हो.
गौर सासरी चालले ना, तिला रडवायला लागले.
राखाडी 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 आहे,
काय झालं म्हातारी, काय लावली घरी राखाडी हा?
या पाहुणं पत्ते घालायला, या पत्ते घालायला बसा.
नाही नाही, प- पत्ती ना पाहिजे. अरे अरे नको, ये नको, ये नको.
आता
बसा, काय नाही एवढा.
या. बसा, बसा. पैसे पैसे वर आहे का? हा
हा मग पैसे
बाई, आज टेन्शन घेऊ नको ना, का आज विश्वास करतो.
काय रे कापतो?
हा तू पण आलाय का? हा
बघते ना.
तुम्ही
चला जाऊ.
तू तू पॅक का?
हा काय.
अरे भाई, मला पहिला जाड्या माणसावर पका राग आहे, पका राग आहे मला. आलं आलं
हॅलो.
बघू ना. चपट्या तुला का आला? हा पत्ती द्या. घ्या घ्या, घेऊन टाक. कोणा डावी
माझा डावे घ्या.
तुझ्या आईला पाठी मारा, मला मा- सांगायचं नाही.
पाटी नाही काठी.
त्याला मागं नाही, मोठ्या माणसाची इज्जत घालतो. हम्म वाटतं काय त्याला? त्याला मागं घ्या. चाल आता कसं आहे ना, हिरवा करतो बघ.
अरे कापच करू आपण.
तू फक्त बघ रे आता, तू फक्त आला का? पॅक पॅक कर, पॅक कर. बाई थांब, फोन आला, फोन आलाय, थांब, फोन आलाय मला.
हॅलो हॅलो हॅलो.
हा बाप्पा, हा हा
चल तू हे पॅक.
सरळ पायाने गेला, सरळ पायाने घरी ये.
हा आलो आलो.
पत्ती बित्ती खेळू नको, दोन्ही पाय तोडील तुझं.
हो
चला.
काय झालं?
काय झालं? काय नाही.
काय गरज आहे एवढ्या मोठ्या मोठ्या चेनी घालू नका. आम्ही आलो का? हा, देवाच्या टायमाला देवाच्या टायमाला चेनी नाही घालायच्या.
नाही नाही आता. हां.
शेटच करू शकतो, पण शेट झाला भिकारी, काय सांगायचं यांना? बायकोचा फोन आला होता. मी का बायकोचं बैल आहे का? हा, का आणा विवाल ते. आलो, तुम्ही पण आलो आलो
हॅलो. हां. हॅलो.
आलो आलो.
या.
तुम्ही पण आलो.
हॅलो. या या.
हे बघ, या आलो
या.
या आलो.
या.
बघितलं ना पत्त आपला डाव आहे, टेन्शन घेऊ नका.
या.
पैसा का उराव नाही घेऊन जायचा, पैसा उराव घ्या घेऊन जाणार का तू?
या. या.
या आलो या आलो.
या. या.
हे शो देऊ का? परत पैसे टाकायला काय नाही. फोन पॉकेट पॉकेट लावतो, पॉकेट लावतो, पॉकेट लावतो, पॉकेट लावतो.
या.
हॅलो, हम्म? फोन नको. अरे पप्पानी घेऊन दिलाय, आयटमनी घेऊन दिलाय. हा, पप्पानी पण नाही, आयटमनी घेऊन दिलाय. टाकू पण डाव आपलाच आहे ना?
आपला झेडाव.
आई फोन, आईचा फोन आहे.
हॅलो.
हा, हस्ती माझ्या करून घेता तुम्ही.
हॅलो. हां.
सातबारा ना, सातबारा जा जा तू आण. तुम्ही फक्त आता बघा, तुम्ही फक्त बघाच आता.
हा.
हा हा आला का? ये आजपर्यंत येईल तो.
येईल ना?
तुम्ही फक्त बघा, लवकर ये. काय गरम होतोय, गरम काय होतोय? आला का?
दादा, जास्त रिस्क घेऊ नका. दाब होते.
अरे घाबरला का?
हां.
हा घाबरला? शेट आहे, डाव आमचा आहे. काय आहे तुझा? हा
असेल.
बघ, छो- छोटी माणसं आहे, छोटी छोट्या माणसासारखा राहायचा.
हां.
मी शेट आहे. हे बघ आपलं
हे बघ तीन एक्के आहेत. अरे भाई चौक्या कुठून आलो मध्ये?
डाव त्यांचं आहे, डाव तुमचं आहे.
हां, मस्त आहे.
हं? तुम्ही घ्या, तुम्हाला घ्या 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 घ्या, सर्व घ्या. लघवीला आहे का?
भाई लगवील जागा आहे का इथं?
लघवीला जागा आहे.
आहे बाहेर.
आलो आलो. तो सातबारा ठेवा आपण नंतर बघू. हे आली. हॅलो हॅलो हॅलो,
आलो आलो, बसा बसा तुम्ही. आलो मुतून आलो जरा.
डाव त्यांचा होता, डाव त्यांचा नाही. मला मला दया आली, मला दया आली म्हणून मी त्यांना डाव दिला. हा.
अरे भाई तुम्ही जा पुढं, मला दया आली, जा, मी आहे, जा इथं, जा जा जा.
तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टलू दे, तिडा सुटू दे.